नमस्कार सर्वांना, नमस्कार ताईंनो दादांनो नमस्कार. आता तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे. तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, तुम्हाला पैसे आले नसतील, तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, सर्वची सर्व प्रॉब्लेम सरकारने आता सॉल्व्ह केलेले आहे. चुटकीसरशी सॉल्व्ह होणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन सरकारने व्हॉट्सअप नंबर जाहीर केलेला आहे, जो तुमचा तक्रार नंबर आहे. त्याहून जसं व्हॉट्सअपने तुम्ही इतरांना मेसेज करतात त्याच प्रकारे तुम्हाला व्हॉट्सअपने आता यांनासुद्धा मेसेज करायचा आहे. कसा करायचा आहे, कुठला नंबर आहे, सविस्तर माहिती घेणार आहे. तुमचे फॉर्म अप्रूव्हल झाले पण पैसे आले नसतील, काळजी करू नका, तुम्हाला पैसेसुद्धा मिळणार आहेत. फॉर्म तुमचा अजून पेंडिंग असेल, तुमचा फॉर्म रिजेक्ट केला असेल, कुठलीच काळजी करू नका. आता सर्व फॉर्मवर प्रॉब्लेम सोल्युशन मिळालेलं आहे. माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण माहिती आपण पाहूया. पाहण्या अगोदर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ताईंनो दादांनो नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला लाईक करून द्या. ठीक आहे, तीन हजार रुपये आले नाही आहेत, अर्ज मंजूर झाला नाही आहे, इतर कोणतीही समस्या म्हणजे महत्त्वाची समस्या, तुमचा अर्ज रिजेक्ट केला आहे, आता याच्यावर सुद्धा सोल्युशन मिळालेलं आहे. स्वतः त्या ठिकाणी सरकारने एक व्हॉट्सअप नंबर जाहीर केला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही तुमची समस्या मांडायची आहे. कशी मांडायची, काय करायचं, कसं हाय पाठवायचं, संपूर्ण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, लाईक करा आणि सर्वांना तुमच्या गावकरी मंडळी, पाहुणे, व्हॉट्सअपचे ग्रुप सर्वांना सर्वांना शेअर करा. आता बघूया हा जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही अनेक योजनाची तक्रार करू शकणार आहात. तर इथं पाहिलं असेल तर nine eight six one seven one seven one seven eight हा जो नंबर तुम्हाला दिसतोय या नंबरसाठी अनेक त्या ठिकाणी बघा महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर आहे, व्हॉट्सअपचा नंबर, यावर फक्त हाय पाठवायचा आहे. व्हॉट्सअप तुमचं ओपन करायचं, हा नंबर सेव्ह करून घ्या, लाडकी बहीण नावाने सेव्ह करून घ्या सरळ सरळ, आणि तिथं व्हॉट्सअप ओपन करा. व्हॉट्सअपवर हा नंबर सेव्ह केल्यानंतर त्यांना फक्त हाय पाठवायचं. हाय पाठवल्यानंतर तुमच्यासमोर या बघा अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे, हाय पाठवलं की त्या ठिकाणी हेल्पलाईन तुम्हाला संदेश टाईप करायचा, कुठला एक हाय पाठवून द्या. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती विचारली जाणार, जसं तुम्ही व्हॉट्सअपला इतरांना सहकार्य. आता इथं तुमची भाषा कुठली ती निवडायची, मराठी, हिंदी, इंग्रजी कुठली, तर मराठी भाषा तुम्ही समजा इथं निवडली तर मराठी भाषा निवडून घ्यायची. मग मराठी भाषेमध्ये तुम्हाला काही प्रश्न ते विचारतील, त्याचे उत्तरं द्यायचे आणि तुम्ही सुद्धा ते टाईप करायचे. ठीक आहे, आता समजा तुम्ही मराठी भाषा इथं निवडलेली आहे, त्याच्यानंतर मराठी भाषा निवडली की तुम्हाला हा जो इथे एस एम एस दिसतोय व्हॉट्सअपवर आलेला त्या टाईपचा येणार आहे. मग तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे, कुठला विभाग आहे, नाशिक, अमरावती, नागपूर, पुणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर आहे, तर आपण छत्रपती संभाजीनगर निवडलेला आहे. मग हा तुमचा विभाग निवडला आहे तर या विभागामध्ये तुमचा जिल्हा कुठला आहे तो निवडायचा आहे. परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, छत्रपती संभाजी, जो कुठला जिल्हा असेल, बीड असेल, लातूर असेल, तो तुम्ही निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मग तुम्हाला तुमचा विधानसभा जो मतदारसंघ आहे तो कुठला आहे असं त्या ठिकाणी विचारतील. तर मग तिथं जसं आता जिल्हा निवडला तसं तुमचा बघा मतदारसंघ कुठला आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल तर मग छत्रपती संभाजीनगर कुठला आहे, पैठण आहे, गंगापूर आहे, वैजापूर आहे, कुठला आहे, सिल्लोड आहे, फुलंब्री आहे की संभाजीनगर पश्चिम आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं लिंग निवडायचं आहे. तुमचं लिंग कुठलं आहे, पुरुष आहे, महिला आहे, जे कुठलं असेल तुमचं, तर त्या ठिकाणी तुमचं लिंग निवडायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुमचा वयोगट किती वर्षापर्यंत आहे, एकवीस ते अठ्ठावीस आहे, एकोणतीस चौतीस आहे, पस्तीस ते चाळीस आहे, पाच साठ वर्ष पासष्ट वर्षापर्यंत. ठीक आहे. त्याच्यानंतर योजना, कुठल्या योजनेसाठी तुमची तक्रार आहे, आपली तक्रार लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे, मग आपण लाडकी बहीण तिथं टाईप करायचं. लाडकी बहीण टाईप केल्यानंतर बघा तुम्हाला जी प्रोसेस असणार, कुठली तुमची लाडकी बहीण आहे का, अन्नपूर्णा योजना आहे का, त्याच्यानंतर ती युथ कार्य प्रशिक्षण योजना आहे, त्याच्यानंतर बघा बळीराजा मोफत वीज योजना आहे, ठीक आहे, मुलींना मोफत शिक्षणाची योजना आहे, शेतकरी योजना आहे, अशा ज्या कुठल्या आहेत म्हणजे या एका व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या अनेक योजना आहेत, त्या अनेक योजनाचे तुमचे फॉर्म पेंडिंग असू द्या, तुम्हाला त्याची रक्कम मिळून न नसू द्या, तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल संपूर्ण त्याच्या योजना तुम्हाला दिसतात, या सर्व योजनाची तुम्हाला माहिती याच व्हॉट्सअप नंबरवर मिळणार आहे. तुम्ही व्हॉट्सअप जसं ए आय आहे, ए I type त्यांनी सुरू केलेला आहे. तुम्ही जी कुठली योजनेची तक्रार काय, तुमची समस्या कुठली आहे नेमकं, आता ह्या लाडकी बहिणी समस्या कुठली आहे, तर बघा तुमचं भ्रष्टाचारी समस्या आहे का, त्याच्यानंतर कागदपत्राचा काही तुम्हाला अभाव त्याची समस्या आहे का, अर्ज करण्यामध्ये काही बदल हवा आहे का, तर त्या ठिकाणी वेबसाईटची समस्या आहे, तुमचा अर्ज त्या ठिकाणी काय झालेला आहे, मंजूर झालेला नाही, ज्यांचा कोणाचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर त्यांनी सुद्धा वेबसाईट समस्या तिथं मांडायचं आहे. सेम तुम्ही जसं टाईप करता जसं ए आय तुम्ही पाहिलं असेल व्हॉट्सअपला एक गोल चिन्ह दिसतंय, ते ए आयचं आहे आणि त्याच्या माध्यमातून बघा वेबसाईटचं आहे तुमची समस्या आहे, तुमच्या समस्यामध्ये पर्याय दिले, मग खाली सुद्धा इतर पर्याय सुद्धा दिलेला आहे, फक्त व्हॉट्सॲपवर संपूर्ण माहिती बघा तुमच्या समस्याचं पर्यायाचं पुष्टीकरण झालेलं आहे असा तुम्हाला मेसेज या ठिकाणी आलेला आहे, स्क्रीनवरती दिसतोय तुम्हाला. ठीक आहे. बघा माझी लाडकी बहीण योजनेत सरकारने आता अत्यंत महत्त्वाचं एवढी छान माहिती तिथं आणलेली आहे. आता तुम्हाला बघा अनेकाचे प्रॉब्लेम आहेत, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथं तुम्हाला कॉल करायची अजिबात आवश्यकता नाही. तुमचा जे काय समस्या आहे ती समस्या मांडल्यानंतर तुम्हाला त्या नंबरवर त्या अधिकाऱ्याकडून कॉल येईल, काळजी करू नका. कॉल आल्यानंतर तुमच्याशी ते बोलतील व्यवस्थित. तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, इंटरव्ह्यू असेल, रिजेक्ट झालेला असेल, तुम्हाला तीन हजार पैसे आले नसतील, संपूर्ण तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हॉट्सअपच्या नंबरवर मिळणार. त्यामुळे ताईंनो हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे.